तुम्हाला गणपती उत्सवाच्या शुभेच्छा देण्यासाठी खूप चांगल्या गणपतीचे डिझाईन्स हवे असतील किंवा तुमचे एखादं प्रोडक्ट असेल किंवा सर्व्हिस असेल त्याला स्पेशल ऑफर लॉन्च करण्यासाठी एक चांगली डिझाईन हवी असेल ज्याच्यामध्ये गणपती मूर्तीचा फोटो असेल. हे सर्व मिळवण्यासाठी तुम्हाला एक रुपये खर्च करायची गरज नाहीये. ए आयचा वापर करून हे सर्व आपण तयार करू शकतो. नमस्कार, मी जोतिराम सपकाळ, डिजिटल कोच. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ए आयचा वापर करून गणपती उत्सवाच्या शुभेच्छा देण्यासाठी किंवा ऑफर चांगली तयार करण्यासाठी गणपती मूर्तीची चांगली डिझाईन तयार कशी करायची हे डिटेल्समध्ये शिकवणार आहे. पण पहिल्यांदाच तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलवरती आलेला असाल तर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. सो आता आपण जाऊया स्क्रीनवरती आणि शिकूया ए आयचा वापर करून खूप चांगल्या डिझाईन तयार कशा करायच्या. आपल्याला ब्राउझरवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर आपल्याला गुगलची वेबसाईट ओपन करायची आहे आणि त्यानंतर या ठिकाणी टाईप करायचं आहे ChatGPT. ही पहिलीच वेबसाईट आहे चॅट जीपीटीची, यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर ट्राय चॅट जीपीटीवर क्लिक करायचं आहे. जो तुमचा ईमेल I D असतो जीमेलचा, त्याचा वापर करून तुम्ही अकाउंट तयार करू शकता. अकाउंट तयार करण्यासाठी राईट साईडला पहा साइन अपचं बटन आहे, यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो तुमचा जीमेलचा I D आहे तो या ठिकाणी टाईप करायचा आहे किंवा कंटिन्यू विथ गुगल या बटनावर क्लिक करून सुद्धा तुम्ही अकाउंट तयार करू शकता. सो आता मी कंटिन्यू विथ गुगलवरती क्लिक करतोय आणि या ठिकाणी अकाउंट तयार केलेला आहे. अकाउंट तयार केल्यानंतर आपल्याला गणपती उत्सवासाठी एक खूप चांगल्या डिझाईन तयार करायची आहे. पण कोणत्याही ए आय टूलचा वापर करून खूप चांगल्या डिझाईन किंवा इमेज जनरेट करायचे असतील तर त्यांना इमेज प्रॉम्प्ट द्यावा लागतो. जेवढा चांगला इमेज प्रॉम्प्ट तेवढी चांगली इमेज येते. तुम्हाला इमेज प्रॉम्प्ट कसा द्यायचा समजत नसेल तर आपण चॅट जीपीटीचा वापर करणार आहोत. सो या ठिकाणी पहा आपण चॅटमध्ये टाईप करतोय. या ठिकाणी पहा सिंपल प्रॉम्प्ट आपण टाईप केलेला आहे. Give me four image prompts for creating Ganesh Utsav poster with text happy Ganesh Chaturthi. आणि त्यानंतर या सबमिट बटनावरती मी क्लिक करत आहे. या ठिकाणी पहा आपल्याला चार वेगवेगळे इमेज प्रॉम्प्ट या ठिकाणी तयार करून देत आहे. काही सेकंद वेट करूया. या ठिकाणी आपल्याला चार इमेज प्रॉम्प्ट तयार करून दिलेले आहेत. या चारही इमेज प्रॉम्प्टचा वापर करून वेगवेगळ्या इमेज आपण जनरेट करू शकतो. इमेज जनरेट करण्यासाठी आपल्याला दुसरं ए I tool open करायचं आहे, ते म्हणजे मायक्रोसॉफ्ट कोपायलट. या ठिकाणी आपल्याला गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये गेल्यानंतर इथे कोपायलट टाईप करा. जी कोपायलटची वेबसाईट ओपन होईल ती ओपन करायची आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला जीमेलचा वापर करून अकाउंट तयार करायचा आहे. अकाउंट तयार केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हे प्लॅटफॉर्म ओपन होईल. प्लॅटफॉर्म ओपन झाल्यानंतर चॅट जीपीटी मध्ये जायचं आहे. हा जो पहिला प्रॉम्प्ट आहे हा कॉपी करायचा आहे आणि कॉपी केल्यानंतर या ठिकाणी कोपायलटमध्ये जायचं आहे आणि इथे पेस्ट करायचं आहे आणि पेस्ट केल्यानंतर या सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे.
सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर पुढच्या काही सेकंदामध्ये आपल्याला या ठिकाणी वेगवेगळ्या चार इमेज तो तयार करून देणार आहे. या ठिकाणी आपल्याला चार इमेज तयार करून दिलेल्या आहेत. सो या इमेजवरती क्लिक करूया आणि याच्यातील ज्या इमेज चांगल्या असतील त्या डाउनलोड करून घ्यायच्या आहेत. सो या ठिकाणी पहा, खूप चांगली इमेज या ठिकाणी तयार करून दिलेली आहे. आता ही डाउनलोड करायची असेल तर या ठिकाणी पहा क्लिक करून डाउनलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. वापस मी बॅक करतोय. आणखी ज्या काही इतर इमेज आलेल्या आहेत ज्या चांगल्या वाटतील त्या तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. सो पहा किती चांगली इमेज आलेली आहे. सो यावर क्लिक करून मी डाउनलोड करतोय. आता हा पहिला प्रॉम्प्ट वापरून आपण ही इमेज जनरेट केलेली आहे. दुसरा प्रॉम्प्ट आहे तोही कॉपी करूया. त्यानंतर आपण कोपायलटमध्ये जाऊया आणि या ठिकाणी आपण हा जो प्रॉम्प्ट आहे तो पेस्ट करूया. आता पेस्ट केल्यानंतर या ठिकाणी पहा टेक्स्टमध्ये तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही लिहू शकता. जसं या ठिकाणी मी लिहिलेलं आहे हॅपी गणेश चतुर्थी. तर तुम्हाला काही वेगळं लिहायचे असेल म्हणजे एक्झाम्पल तुम्हाला लिहायचं आहे गणेश उत्सव स्पेशल ऑफर आणि या ठिकाणी हॅपी हा शब्द आहे तो मी रिमूव्ह करतो. म्हणजे पहा काय लिहिलं आपण, गणेश उत्सव स्पेशल ऑफर हा आपण वर्ड लिहिलेला आहे, बाकी काहीही चेंज केलं नाहीये. आणि या सबमिट बटनावर क्लिक करतोय. आता सुद्धा आपल्याला या ठिकाणी चार इमेज तो जनरेट करून देणार आहे. जस्ट काही सेकंद वेट करूया. सो या ठिकाणी पहा वेगवेगळ्या इमेज तयार झालेल्या आहेत. जस्ट क्लिक करा जी इमेज तुम्हाला हवी असेल ती, आणि ती इमेजवर क्लिक केलं की ती इमेज तुम्हाला मोठ्या स्क्रीनवरती दिसेल. आणि जर तुम्हाला प्रॉपर वाटली आणि ही डाउनलोड करायची असेल तर डायरेक्टली पहा या ठिकाणी क्लिक करायचं आणि डाउनलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला टेक्स्ट नको असतील तर डायरेक्टली तुम्ही काय करू शकता, हा प्रॉम्प्ट आहे आहे तसा कॉपी करू शकता. प्रॉम्प्ट कॉपी करा, त्यानंतर को पायलटमध्ये जावा, या ठिकाणी पेस्ट करा आणि पेस्ट केल्यानंतर जे टेक्स्ट आहेत ना ते मला नको आहेत, सो ते सर्व तुम्हाला रिमूव्ह करायचं या पद्धतीने. सो मी हे सर्व रिमूव्ह करतो आणि डायरेक्टली या सबमिट बटनावर क्लिक करतो. आता इमेज जनरेट होईल पण त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे टेक्स्ट नसणार आहेत. मग तुम्हाला तुमचा लोगो ऍड करायचा असेल किंवा तुमचा मोबाईल नंबर ऍड करायचा असेल तर तो ऍड कसा करायचा हे सुद्धा आपण डिटेल्समध्ये बघणार आहोत. सो या ठिकाणी इमेज जनरेट होतील त्या डाउनलोड करूया आणि त्यानंतर तुमचा लोगो किंवा इतर इन्फॉर्मेशन कशी ऍड करायची ती बघूया. पहा किती चांगल्या इमेजेस जनरेट झालेल्या आहेत. सो ज्या इमेज जनरेट झालेल्या आहेत त्या तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. ही इमेज मला खूप चांगली वाटत आहे, मला डाउनलोड करायची आहे. मी यावर क्लिक केलं आणि डाउनलोड बटनावर क्लिक केलं. वापस मी बॅक करतोय. बॅक केल्यानंतर पहा ही दुसरी इमेज पण आलेली आहे, मला ही पण हवी आहे, पण याची सायझिंग चेंज करायची आहे. आता जी इमेज आलेली आहे ती वन बाय वन सायझिंगची आहे, मला चेंज करायची आहे. तर काय करायचं, या ठिकाणी पहा ऑप्शन आहे, यावर क्लिक केलं इथं पहा स्क्वेअर आणि लँडस्केप आहे. मला लँडस्केप साईज ठेवायची आहे, सो मी लँडस्केपवर क्लिक केलं.
लँडस्केपवर क्लिक केल्यानंतर आता जी इमेज रिसाईज होईल ती रेक्टँगल असेल, ती सुद्धा आपण डाउनलोड करू शकतो. काही सेकंद वेट करावं लागेल. सो या ठिकाणी पहा इमेज लँडस्केपमध्ये आलेले आहे. डाउनलोड करायचं असेल तिथं लुक्स गुडवर क्लिक करायचं आणि त्यानंतर वापस या शेअरच्या बाजूला जाऊन डाउनलोड बटनावर क्लिक करायचं. या पद्धतीने ज्या ज्या इमेज जनरेट झालेल्या आहेत आणि ज्या ज्या इमेज तुम्हाला चांगल्या वाटत आहेत त्या इमेजेस तुम्ही डाउनलोड करून तुमच्या कम्प्युटरमध्ये घ्यायचे आहेत. या ठिकाणी ज्या आवश्यक असणाऱ्या सर्व इमेजेस मी माझ्या कम्प्युटरवरती डाउनलोड केलेल्या आहेत. आता डाउनलोड केल्यानंतर आपला लोगो या इमेजमध्ये ऍड करायचा आहे. तो ऍड करण्यासाठी आपल्याला कॅनवा हे फ्री प्लॅटफॉर्म वापरायचा आहे. ब्राउझरमध्ये आल्यानंतर आपल्याला कॅनवा डॉट कॉम ही वेबसाईट ओपन करायची आहे. त्यानंतर तुमचा जो जीमेलचा I D असेल त्याचा वापर करून अकाउंट तयार करायचा आहे. हे हंड्रेड पर्सेंट फ्री प्लॅटफॉर्म आहे, तर याचा प्रो प्लॅन घ्यायची गरज नाही आहे. हे फ्री प्लॅटफॉर्ममध्येच हे सर्व तुम्ही तयार करू शकता. या ठिकाणी आल्यानंतर सोशल मीडियावर क्लिक करायचं आहे आणि सोशल मीडियावर क्लिक केल्यानंतर इंस्टाग्राम पोस्ट स्क्वेअर यावर क्लिक करायचं आहे. यामध्ये बनवलेल्या image Facebook, Insta, LinkedIn, WhatsApp प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती शेअर करू शकतो. म्हणून वन बाय वन एक हजार ऐंशी बाय एक हजार ऐंशी जे पिक्सल साईज आहे ते मी या ठिकाणी सिलेक्ट करतोय. सिलेक्ट केल्यानंतर माझ्यासमोर ब्लँक पेज येईल. ब्लँक पेज आल्यानंतर ज्या इमेज आपल्या कम्प्युटरवरती डाउनलोड केल्या होत्या त्या कॅनवामध्ये घ्यायच्या आहेत आणि कॅनवामध्ये घेण्यासाठी अपलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. Then upload फाईलवर क्लिक करायचं आहे आणि या सर्व इमेजेस सिलेक्ट करून ओपन या बटनावर क्लिक करायचं आहे. या सर्व इमेजेस आपल्या कम्प्युटरमध्ये काही वेळामध्ये येतील. या ठिकाणी पहा आलेल्या दिसत आहेत. इथं आल्यानंतर मी या इमेजवर क्लिक करतो. त्यानंतर इथं आल्यानंतर ही इमेज आहे ती कोणत्याही एका कॉर्नरवरती ठेवा आणि ठेवल्यानंतर या ठिकाणी पहा हा कॉर्नर पकडून हिला जेवढे पेज आहे तेवढी इमेज बनवा. सो या पद्धतीने इमेज आलेले आहे. आता लोगो या ठिकाणी आपल्याला ऍड करायचा आहे. आता माझा लोगो मला ऍड करायचा असेल तर डायरेक्टली मला अपलोड फाईलवर क्लिक करून माझ्या कम्प्युटरमध्ये असलेला लोगो मला सिलेक्ट करावा लागेल. त्यानंतर मी लोगो सिलेक्ट करतोय आणि सिलेक्ट केल्यानंतर ओपन या बटनावर क्लिक केलं, माझा लोगो या ठिकाणी येईल. या ठिकाणी मी लोगोवरती क्लिक करून ज्या ठिकाणी माझा लोगो हवा आहे तो लोगो या ठिकाणी मी ऍड करू शकतो. त्याचबरोबर या राईट साईडला जे काही तुम्हाला हवं आहे, मग अगदी मोबाईल नंबर हवा असेल तर मी एलिमेंट्समध्ये जाईन, या ठिकाणी बॉक्स घेईन आणि बॉक्स घेतल्यानंतर जस्ट मी या ठिकाणी या पद्धतीने हा पूर्ण स्टार्ट टू एंड असा बॉक्स ठेवेन, ज्याच्यामुळे माझी डिझाईन चांगली वाटेल. सो मी असा ठेवला, पण हा लोगो वरती दिसत नाही तर लोगो सिलेक्ट केला मी, पोझिशनमध्ये गेलो आणि पोझिशनमध्ये जाऊन फॉरवर्डवर क्लिक केलं म्हणजे लोगो वरती येईल. त्यानंतर या ठिकाणी मला ईमेल टाईप करायचा आहे किंवा माझी वेबसाईट टाईप करायची किंवा मोबाईल नंबर टाईप करायचा, काहीही करू शकता. जस्ट टेक्स्टवर क्लिक करा, ॲड अ टेक्स्ट बॉक्स घ्या आणि या ठिकाणी तुम्ही टाईप करा. जसं तर माझी वेबसाईट मी टाईप करतोय Jotiram Sapkal dot com.
आणि ही वेबसाईट मी या ठिकाणी आणून ठेवत आहे. ठेवल्यानंतर मला कलर आणायचा आहे. सो यावरती मी क्लिक केलं आणि जो मला कलर हवा आहे तो ठेवला. त्यानंतर फॉन्ट्स मला हवा असेल तर मी फॉन्टसुद्धा जो पाहिजे तो सिलेक्ट करू शकतो, सायझिंग वाढवू शकतो. आणि यानंतर मला सर्वात शेवटी मला मोबाईल नंबर पण हवा आहे. सो इथे मी मोबाईल नंबर सुद्धा टाईप करू शकतो. आता इथे डमी मोबाईल नंबर मी टाईप केलेला आहे जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी या पद्धतीने. सो यासारख्या डिझायनिंग तुम्ही तयार करू शकता. आता इथे एक डिझाईन तयार केली, आता आणखी डिझाईन तयार करायची आहे तर याची डुप्लिकेट काढा. या ठिकाणी प्लसवरती क्लिक करा म्हणजे डुप्लिकेट पेज येईल. आल्यानंतर ही इमेज आहे ही डिलीट करा आणि त्यानंतर तुम्ही वापस जा या अपलोडमध्ये. इथं जी इमेज तुम्हाला घ्यायची आहे, एक्झाम्पल मला ही घ्यायची आहे, तर यावर क्लिक करा. त्यानंतर या कॉर्नरवरती घेऊन जा आणि ह्या इमेजला जेवढं पेज मोठं आहे तेवढं मोठं करा. त्यानंतर या पोझिशनमध्ये जावा, या लेअरमध्ये जा आणि इमेज सर्वात शेवटी खाली घेऊन जावा. पहा, बस झालं. आता इथे पहा इमेज चांगली तयार झालेली आहे, पण या ठिकाणी काही टेक्स्ट नाही आहेत ना. मग अशा वेळी तुम्ही काय करू शकता, वापस न्यू टेक्स्ट घ्या, ॲड अ न्यू टेक्स्टवर क्लिक करा आणि या ठिकाणी याची साईज मोठी करा आणि जे तुम्हाला हवं आहे, म्हणजे एक्झाम्पल तुम्हाला हवं आहे हॅपी गणेश उत्सव, मी टाईप केलं आणि याला मी या ठिकाणी जातो इफेक्ट्समध्ये, थोडंसं फॉर्मॅटिंग करतो, याला मी सायझिंग वाढवतो, कलर चेंज करतो. सो हे चेंजेस तुम्ही असं करू शकता आणि तुम्हाला हवे तशी डिझाईन तुम्ही या ठिकाणी बनवू शकता. मी टेक्स्ट कलर याला या पद्धतीने देतोय. आता मी हॅपी गणेश उत्सव लिहिलेला आहे, तुम्ही हॅपी गणेश चतुर्थी लिहू शकता किंवा आणखी काही लिहू शकाल. आता इथे मी लिहिताना इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे, तुम्ही मराठीमध्ये लिहू शकता, हिंदीमध्ये लिहू शकता आणि तुमचे हंड्रेड पर्सेंट युनिक डिझाईन तयार होणार आहे, राईट. म्हणजे यासारखी अशी डिझाईन ऑनलाईन नसणार आहे. अशी सिंपल डिझाईन बनवायची म्हटलं तरी तुम्हाला तीनशे रुपये खर्च येतो. एखादा ग्राफिक डिझायनर कमीत कमी थ्री हंड्रेड रुपीज घेतो. इथं ए आयचा वापर करून तुम्ही हंड्रेड पर्सेंट फ्रीमध्ये डिझाईन तयार करू शकता. सो ही पहिली डिझाईन आपण तयार केलेली आहे, ही दुसरी डिझाईन तयार केलेली आहे. आणखी करायची असेल सेम आहे, प्लसवरती क्लिक करा, ही इमेज आहे ती रिमूव्ह करा. त्यानंतर या अपलोडमध्ये जावा. अपलोडमध्ये आल्यानंतर जी इमेज तुम्हाला चांगली वाटत आहे, आता मला ही घ्यायची आहे तर ही मी घेतली, मी यावर क्लिक केलं, या पद्धतीने त्याला झूम केलं, पोझिशनमध्ये गेलो आणि इमेज ही खाली घेऊन गेलो. बस. आता या ठिकाणी मला हे टेक्स्ट नको आहे, रिमूव्ह करा. सो पहा किती चांगल्या डिझायनिंग झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला तयार करताना जस्ट तीन ते चार मिनिटात दाखवलेलं आहे. तुम्ही जर वीस पंचवीस मिनिटं दिलेत तर तुम्ही यासारख्या अनेक डिझाईन तयार करू शकता. आता मला लोगो इथे नको आहे, मला इथे लोगो हवा आहे. तुम्ही तुमच्या डिझायनिंग प्रमाणे चेंज करू शकता आणि याला या पद्धतीने मॉडिफाय करू शकाल.
थोडं खाली घ्यायचं आहे, डेफिनेटली चेंज करता येईल या पद्धतीने. सो पहा, ही डिझाईन एक झाली, सेकंड डिझाईन ही या फॉर्मॅटमध्ये झाली, तिसरी डिझाईन या फॉर्मॅटमध्ये झाली. सो असे चेंजेस करून वेगवेगळ्या इमेज जनरेट करू शकता. तुम्हाला एखादं प्रोडक्ट किंवा सर्व्हिससाठी ऑफर लॉन्च करायचे आहे, सो अशा वेळी सुद्धा यासारख्या इमेज तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला काय करायचं आहे, मी डुप्लिकेटवरती क्लिक करतो, या ठिकाणी हे रिमूव्ह करतो आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा प्रोडक्ट किंवा फोटो या ठिकाणी कुठल्या तरी कॉर्नरवरती ऍड करायचा आहे आणि वरती तुम्हाला टेक्स्टमध्ये लिहायचं आहे गणेश उत्सव स्पेशल ऑफर. ओके, सो या पद्धतीने टाईप करा आणि जी ऑफर आहे त्या ऑफरची माहिती तुम्ही इथे खाली टाईप करू शकता. काय ऑफर आहे, एक्झाम्पल आहे थर्टी पर्सेंट ऑफ, ही तुमची ऑफर आहे. सो थर्टी पर्सेंट ऑफ या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. ह्याला वेगळा कलर द्या, थोडी फॉर्मॅटिंग वेगळी करा. सो या पद्धतीने वेगवेगळ्या डिझायनिंग बनवू शकता आणि त्या जास्तीत जास्त सोशल मीडियावरती शेअर करू शकता आणि अनेक लोकांना अट्रॅक्ट करून तुमचा रेव्हेन्यू वाढवू शकता. सो लक्षात घ्या, पर्सनल ब्रँडिंगसाठी, शुभेच्छा देण्यासाठी किंवा सेल वाढवण्यासाठी ए आयचा वापर या पद्धतीने जर तुम्ही केला तर खूप जास्त ग्रो तुम्ही होऊ शकाल. त्यानंतर ह्या इमेजेस आपल्या कम्प्युटरवरती डाउनलोड करायचे असतील तर तुम्हाला पहा या ठिकाणी शेअर या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर डाउनलोड यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही जे पी जी किंवा पी एन जी कोणताही ऑप्शन ठेवला तरी चालेल आणि त्यानंतर डाउनलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. डाउनलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर पुढच्या काही वेळामध्ये या सर्व इमेजेस आपल्या कम्प्युटरवरती डाउनलोड या फोल्डरमध्ये डाउनलोड होतील. त्यानंतर ते फोल्डर ओपन करायचं आहे आणि ओपन केल्यानंतर त्या फोल्डरला राईट क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक्स्ट्रॅक्ट आणि त्यानंतर ते फोल्डर ओपन करायचं आहे. फोल्डर ओपन केल्या तर ह्या सर्व इमेजेस तयार झाल्या आहेत. पहा, ही पहिली इमेज होती, ही दुसरी इमेज होती, ही तिसरी इमेज आहे आणि ही चौथी इमेज आहे. यासारख्या इमेज पोस्टर्स तुम्ही तयार करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला तो जस्ट कमेंट्समध्ये टाईप करा. अजूनही तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबवर क्लिक करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. याच प्रकारे मी सातत्याने व्हिडिओ अपलोड करत असतो तुम्हाला डिजिटल मार्केटिंग आणि ए आय शिकवण्यासाठी. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला मेटा ए आयचा वापर करून इमेज जनरेट करायचे असतील तर हा व्हिडिओ पहा आणि जर तुम्हाला मराठीमध्ये तुमच्या लॅपटॉपवरती टाईप करायचं असेल किंवा मराठीमध्ये चांगले फॉन्ट्स हवे असतील तर हा व्हिडिओ नक्की पहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.